हाय, नमस्कार, मी विद्या. आज आपण रोटी पिझ्झा बनवणार आहोत. दोन चपात्या होत्या, काय बनवायचं म्हणून माझा मुलगा बोलला की मम्मा पिझ्झा बनव, तर मी रोटी पिझ्झा बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: चीज घेतला आहे एक वडी, एक कांदा, एक शिमला मिरची, एक टमॅटो, स चिल्ली, ग्रीन चिल्ली, थोडं मीठ, शेजवान चटणी आणि चपातीला आपण तूप लावणार आहोत आणि तवाही गरम करत ठेवलेला आहे. चला तर मग आता आपण रोटी पिझ्झाला आता आपण रोटी पिझ्झाची तयारी करूया. सर्वात पहिले आपण शेजवान चटणी लावून घेऊया. थोडी तिखट असते म्हणून मुलं खाणार असतात म्हणून थोडी थोडीच लावायची. थोडा सोया सॉस, ग्रीन चिल्ली. आता आपण त्यावरती लेअर लावूया. कांदा, शिमला मिरची लावूया, टमॅटो. आपण याच्यामध्ये कॉर्न वगैरे पण लावू शकतो, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी शिमला मिरची, कांदा, टमॅटो हे घेतलं आहे. बाहेरचे पिझ्झे खाण्यापेक्षा आपण घरातलेच सामग्री वापरून पिझ्झा बनवायचा. थोडं मीठ. आता त्याच्यावर आपण रेड चिल्ली टाकूया. आता चीज, आता चीज सगळीकडे पसरवून घ्यायचा. आता तवा गरम तवा गरम झालेला आहे. थोडं तूप लावूया, ते खाली चपाती आपली पूर्ण करपणार नाही. आता रोटी पिझ्झा उचलूया.
आता त्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम थोडी बारीक करूया. आता एक थोडं एक पाच मिनटं राहू दे, व्यवस्थित शिजू दे, त्याच्यानंतर ओपन ओपन करूया. आता आपली पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण हे बघा, पूर्ण व्यवस्थित शिजलेलं आहे आणि खालूनही काही करपला नाहीये. चला तर मग आता आपण काढूया. हे बघा, आपला रोटी पिझ्झा रेडी झालेला आहे. आता आपण याच्यावर थोडं चीज टाकायचं आणि मस्तपैकी खायचं.